बारामतीच्या युवराजांना मला एवढं सांगायचं आहे की निवडणुकीची प्रक्रिया होत असताना लोकशाही मार्गाने झाली पाहिजे आपण प्रचाराच्या करिता आपल्याकडं नोकरी व्यवसायाच्या माध्यमातून कामाला असलेल्या कामगार बांधवांना देखील प्रचार यंत्रणेमध्ये उतरवलं परंतु आम्ही कुठल्याही प्रकारचा आक्षेप घेतला नाही आणि माझे अजितदादांचे सहकारी तालुक्यातले दादांचे, दादांचे समर्थक भोर वेल्ला मुळशी भागामध्ये प्रचार करत असताना आपण जे काही खोटे नाटे आरोप करून गाड्यांमध्ये पैसे टाकले अर्धवट व्हिडिओ बनवल्या मला त्यांना एवढं सांगायचं आपल्या पायाखालची वाळू सरकली आपल्याला पराभव दिसू लागला म्हणून आपण भोरमधल्या स्थानिक गुंडांना बरोबर घेऊन माझ्या भोर तालुका अध्यक्ष असेल युवक अध्यक्ष असेल यांना जी काही घरात घुसून मारहाण केली त्या मारहाणीमध्ये आपल्याला त्याची शिक्षा भोगावी लागेल आम्ही पोलीस कमिशनर असतील स्थानिक अधिकारी असतील या सर्वांना सांगून जी काय सत्यता असेल ती सत्यता तपासावी आणि ज्यांनी ज्यांनी घरात घुसून गुंडगिरी केली त्या गुन्हेगारांवरती गुन्हे दाखल करून पुढील कारवाई करावी अशा पद्धतीची आमची मागणी त्या ठिकाणी केलेली आहे आणि राजकारण करत असताना था रोहित पवारांनी रामकृष्ण हरी वाजवासुतारी सांगत होते परंतु अखंड महाराष्ट्राचं दैवत असलेल्या खंडोबायाच्या पायथ्याला मटणाच्या दोन दोन हजार टनाच्या गाड्या तुम्ही खाली केल्या तिथं मटण दारू वाटली हजार रुपये मताला वाटले तुम्ही आम्हाला राजकारण आणि तुमचा स्वाभिमान हा शिकवण्याची आवश्यकता नाही रोहित पवारांची जी काही नऊटंकी चालू आहे ती आम्ही सातत्यानं सांगतोय त्याचं संपूर्ण भांडं फोडतोय हे त्याला माहीत असल्यामुळं ते जाणीवपूर्वक मला जर काही टार्गेट करत असेल तर त्यांनी करावं परंतु मला त्यांना सांगायचं सांगायचंय आपण नऊटंकी करून राजकारण करू नका साहेबांचा नावाचा सा वापर करून किंवा साहेबांना पुढं करून आपल्याला महाराष्ट्रात नेते होण्यापेक्षा स्वतःचं कर्तृत्व दाखवून मोठं व्हावं दादांना बदनाम करून किंवा दादांना विलन ठरून आपण मोठे होणार नाहीत उद्याच्या काळामध्ये जो निकाल येईल त्या निकालामध्ये आपल्याला आपली काय परिस्थिती आहे समजेल